नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेले आठशे सव्वीस क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. जास्तीत कमीचा दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर आहे तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक आलेली बावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल.